अमळनेर नगर परिषदेचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी प्रशांत सरोदे यांनी सन 2018 पासून सेवा उत्पादनाच्या रकमा प्रलंबित असणाऱ्या सेवानिवृत्त सफाई कामगार व कार्यालयीन कर्मचाऱ्यांची 1.25 कोटी रुपयांचे वाटप करून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची खऱ्या अर्थाने संक्रांत गोड करून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सुखद दिलासा दिला. सुमारे 4-5 वर्षांपासूनच्या 89 सफाई कामगार व कार्यालयीन कर्मचाऱ्यांना उपदानाच्या सुमारे 1.25 कोटी रुपये दिल्याबद्दल अमळनेर नगर परिषदेतील कर्मचारी संघटनाचे अनिल बेंडवाल, किशोर संगेले, सोमचंद संदानशिव, प्रसाद शर्मा, अविनाश संदानशिव, ॲडव्होकेट शकील काझी यांनी साहेबांचे विशेष आभार मानून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना संक्रांतीची एक रकमी 1.25 कोटीचे वाटप केल्याबद्दल अभिनंदन देखील केले आहे. विजय नाना पाटील आर्मी स्कूल व ज्युनियर कॉलेजचे स्नेहसंमेलन नुकतेच संपन्न झाले. इयत्ता 6वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभाग घेत त्यात नृत्य, समूह नृत्य, मूक अभिनय, नाटिका, लावणी, देशभक्तीपर गीते, गीतगायन या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांनी आपल्या कला आविष्काराचे प्रदर्शन केले. लावणी, देशभक्ती गीत हे लक्षवेधी ठरले. अमळनेर येथील रहिवासी व पारोळा येथील किसान कॉलेज येथील सहाय्यक प्राध्यापक आणि राज्यशास्त्र विषयात कार्यरत असणारे प्राध्यापक रवींद्र संतोष माळी यांना कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावने नुकतेच राज्यशास्त्र विषयात संशोधन मार्गदर्शक म्हणून मान्यता दिली आहे. या यशाबद्दल त्यांचे मार्गदर्शक डॉक्टर विजय तुंटे, डॉक्टर S. O. माळी, प्राध्यापक जयेश पाडवी यासह इतरांनी अभिनंदन केले. शहरातील साने गुरुजी कन्या हायस्कूलमध्ये माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत नर्मदा मेडिकल फाउंडेशनच्या सहकार्याने रक्तगट तपासणी शिबिर घेण्यात आले. 12 जानेवारी राजमाता जिजामाता व युवा प्रेमी स्वामी विवेकानंद यांची जयंती आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाला डॉक्टर मयुरी जोशी यांनी राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल माहिती देऊन रक्तगटाबद्दल मार्गदर्शन केले, तर डॉक्टर अनिल शिंदे यांनी रक्तदान करण्याचे फायदे सांगून कितीही वेळेस रक्तदान करता येते हे नमूद केले. एसटी महामंडळाने 16 जानेवारी ते 15 फेब्रुवारी दरम्यान इंधन बचत मासिक कार्यक्रम हाती घेतला आहे. या कार्यक्रमाच्या फलकाचे अनावरण साने गुरुजी शाळेच्या मुख्याध्यापिका अनिता बोरसे यांच्या हस्ते, तर शुभारंभ ज्येष्ठ चालक दीपक पाटील यांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आला. एसटी महामंडळाच्या एकूण खर्चाच्या 40% खर्च इंधनावर होतो, त्यामुळे इंधनाची बचत करणे गरजेचे आहे. म्हणून हा मासिक कार्यक्रम सर्वत्र आयोजित करण्यात आला आहे. यावेळी आगार व्यवस्थापक इम्रान खान पठाण, स्थानक प्रमुख चौधरी, कार्यशाळा अधीक्षक प्रमोद बाविस्कर, वाहतूक निरीक्षक नाहदे, लिपिक सोनाली धनगर, भारती धनगर, वाहक चालक हजर होते. अमळनेर शहरात 3 अखिल भारतीय साहित्य संमेलन होत असल्याने अमळनेर नगरी नटू लागली आहे.
पालिकेने शहर स्वच्छ व सुंदर करण्याची जोरदार तयारी सुरू केली आहे. 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2 ते 4 फेब्रुवारी, तर 18वे विद्रोही साहित्य संमेलन 3 व 4 फेब्रुवारी रोजी, तर 27 व 28 जानेवारी रोजी पहिले अखिल भारतीय एल्गार मराठी गझल संमेलन होत आहे. यानिमित्त केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अनेक नामवंत व्यक्ती, साहित्यिक येणार आहेत. त्यांच्या स्वागतासाठी अमळनेर नगरी सज्ज होत आहे. मुख्य धुळे चोपडा रस्त्यावरील दुभाजकांना रंगरंगोटी करण्यात येत आहे. जुने पथदिवे बदलून रेट्रोफिटिंगचे दिवे लावले जात आहेत. शहरातील इतर मुख्य रस्त्यांच्या दुभाजकांना देखील रंग देऊन त्यात फुलझाडे व शोभेची झाडे लावण्यात आली आहेत. विविध शासकीय भिंती तसेच मुख्य रस्त्यांवरील भिंतींवर आकर्षक चित्रे, स्वच्छ भारत अभियान, विविध साहित्यिकांची चित्रे रेखाटण्यात येणार आहेत. ग्रंथदिंडी मार्ग सुशोभित करण्यात येणार आहे. रात्री विविध रंगांची लाइटिंग लावण्यात येणार आहे. दरम्यान धुळे रस्त्यावरील काढलेले पथदिवे शहरातील ज्या भागात पथदिवे नाहीत त्या ठिकाणी लावण्यात येतील. बाहेरून आलेल्या साहित्यिक आणि साहित्य रसिकांसाठी शहर सज्ज असल्याचे मुख्याधिकारी प्रशांत सरोदे यांनी सांगितले. शहरातील श्रीकृष्णपुरा, वडचौक, सावतावाडी, शारदा कॉलनी, श्रीराम कॉलनी, शिवाजीनगर व परिसरातील नागरिक, बाळ गोपाळ व महिला मंडळींसाठी सालाबादप्रमाणे खास मकर संक्रांती निमित्ताने माझा प्रभाग पतंग महोत्सव आयोजित करण्यात आला. माजी नगरसेवक विक्रांत पाटील व समाजसेविका स्वप्ना पाटील यांनी सदर महोत्सव आयोजित केला. त्यात सर्वांना मोफत पतंग देऊन सर्वांनी जोशपूर्ण उत्सवात पतंग उडवून डीजेच्या तालावर पतंग उत्सव साजरा केला. माजी आमदार श्रीमती स्मिता वाघ यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. आई कुलस्वामिनी जोगेश्वरी भक्त मंडळाच्या वतीने 14 जानेवारी रोजी लाडशाखीय वाणी मंगल कार्यालयात भोगी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथमच असा महोत्सव अमळनेरात साजरा झाला. सदर कार्यक्रमाला कुसुम डी वाणी, माजी नगराध्यक्षा जयश्री अनिल पाटील उपस्थित होते. या प्रसंगी सत्कारार्थी मंगला शिरोडे, वनिता महिंद आदी उपस्थित होते. महिलांमध्ये एकतेचे वातावरण निर्माण व्हावे या उद्देशाने हिंदू संस्कृतीच्या जुन्या परंपरांना उजाळा देत भोगी सण एकत्रितपणे साजरा करून एक नवा आदर्श जोगेश्वरी भक्त मंडळाने उभा केला. जयश्री पाटील यांनी आपल्या मनोगतातून भोगी सण का व कशासाठी साजरा केला जातो हे महिलांना पटवून सांगितले व आपल्या परंपरेनुसार नाव घेऊन महिलांना हसू आवरेनासे झाले. अमळनेर तालुक्यातील मांडळ येथे 31 वर्षीय महिलेच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिचा छळ केल्याने सदर महिलेने जाळून घेतल्याने तिचा मृत्यू ओढवला. या प्रकरणी मयत महिलेच्या भावाच्या फिर्यादीवरून चार जणांवर मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी मारवड पोलिसांत गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे.
मांडळ येथील 31 वर्षीय अश्विनी अरुण पाटील ह्या आशा स्वयंसेविका म्हणून कार्यरत होत्या. त्यांच्या घराजवळ राहणारे दत्तात्रय महादू पाटील, चंद्रभागा दत्तात्रय पाटील, विठोबा दत्तात्रय पाटील, कीर्ती विठोबा पाटील यांनी सदर महिलेच्या चारित्र्यावर संशय घेत तिला शिवीगाळ करून मारहाण केली होती. त्यानंतर सदर महिलेने राहत्या घरात अंगावर ज्वलनशील पदार्थ टाकून घेत जाळून घेतले. त्यात ती 70% भाजल्याने तिच्यावर धुळे येथे उपचार सुरू होते. 17 जानेवारी रोजी उपचारादरम्यान सदर महिलेचा मृत्यू झाला. महिलेचा भाऊ हितेंद्र निकम यांच्या फिर्यादीवरून वरील चारही जणांविरुद्ध मारवड पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास PSI Vinod Patil हे करीत आहेत.